की स-, की ओबीसीचं आरक्षण हे शंभर टक्के धोक्यात आलेलं आहे हे लक्षात घ्या. ते या बाजूने कमी पडतंय. शंभर टक्के धोक्यात आले हे आपण लक्षात घ्या. कारण का आता जे काही राजकारण चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपण ज्याला म्हणतो ना बास रहे ना बासरी रहे, म्हणजे सूर संपवायचे असेल तर बा बासरीच संपवली पाहिजे, बासरी संपली तर सूरच निघत नाही. अशा तऱ्हेनं ओबीसीच्या आरक्षणाकडे बघितलं जातं हे आपण लक्षात घ्या. कारण का ओबीसीचं आरक्षण आता इतरांना स्फूर्तिदायक आहे असं दिसायला आलं आणि म्हणून सत्तेवरती बसलेला हा जो निजामी मराठा आहे, सत्तेमध्ये बसलेला असताना हा जो निजामी मराठा आहे, हा निजामी मराठा आता कायमचं ओबीसीचं ओबीसीचं आरक्षण खुंटीला कसं बांधल्या जाईल या दृष्टीने तो प्रयत्न करतोय. आणि हा प्रयत्न इलेक्शनच्या अगोदर होणार नाही, कारण का इलेक्शनच्या अगोदर झाला तर तो आपल्या अंगावरती उलटेल, कदाचित आपल्या अंगावरती उलटेल, म्हणून तो आता खेळला जाणार नाही, तर तो विधानसभेमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तो विधानसभेमध्ये खेळला जाईल हे लक्षात घ्या. तो विधानसभेमध्ये खेळला जाईल आणि त्या विधानसभेमधला डाव आपल्याला उलटवायचा हे आपण लक्षात ठेवा. तेव्हा हा डाव कशा प्रकारे असेल, तो उलटवायचा कशा पद्धतीने, हे मी उद्याच्या असणाऱ्या भाषणामध्ये आपल्याला असताना त्या ठिकाणी सांगेन. आनंदित ह्याच्यासाठी आहे की जे चाळीस वर्ष ओबीसीची मूठ बांधावी हा जो आमचा प्रयत्न होता त्याचं जालिम औषध जरांगे पाटीलनी दिलं आमच्याकडे. आणि आज आपण बघतोय
म्हणजे तुम्ही वेगळे व्हा.
की माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, कैकाडी असेल, मांगारुडी असेल, गोसावी असेल, ही सगळी मंडळी जागृत झाली आणि आमचं आरक्षण वाचलं पाहिजे अशा रीतीच्या घोषणा करायला लागले आणि आम्ही आमचं आरक्षण वाचवणार हे निर्धार करायला लागले. हा मी असणारा चळवळीचा फार मोठा विजय मानतो. हा चळवळीचा फार मोठा विजय आहे, कारण का ह्याच्या अगोदर माळी समाजाच्या सभा संमेलनं झाली का? तर झाली. धनगर समाजाची झाली का? तर झाली. इतर समाजाच्या झाल्या का? तर झाल्या. या जालनामध्ये सुद्धा मागच्या कोविडच्या अगोदर सगळ्या भटक्या विमुक्तांची असणारी बैठक या ठिकाणी बोलवण्यात आली होती आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात भटक्या विमुक्त त्या ठिकाणी आले होते, प्रचंड मोठ्या प्रमाणात आले होते, पण पुन्हा विखुरले. मी एक उदाहरण देऊन थांबणार आहे. धनगर समाजाचं काही वर्षापूर्वी म्हणजे अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस होते पहिल्या टर्ममध्ये, त्यावेळेस पंढरपूरला प्रचंड मोठं असणारं अधिवेशन झालं आणि अटल बिहारी वाजपेयी जे आहेत त्यांना प्रमुख पाहुणा बोल बोलवण्यात आलं होतं. ते धनगर मेळावा पाच सहा लाखाच्या वरती असणारा धनगर समूह एकट्ठा झाला होता आणि सगळे धनगर कार्यकर्ते आनंदित होते की आपला मोठा मेळावा झाला. त्याच्यातले माझ्या काही ओळखीचे होते, ते म्हटले प्रकाशराव आमचं जमलं. म्हटलं काय जमलं? आम्हाला दोन जागा.